सांगोला तालुक्यातील जवळा गावात एक ऐतिहासिक घटना घडली आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यासह अख्ख्या राज्यानं पाहिली. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या जवळा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या खुल्या जागेवर बौद्ध समाजातील सज्जन मागाडे या तरुणाला संधी देऊन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी एक पॉलिटिकल मास्टर स्ट्रोक लगावला आहे. ही घटना अत्यंत महत्त्वाची आहे. तालुक्यात जातीपातीच्या राजकारणात गुरफटलेल्या इतर पक्षांच्या नेते मंडळींच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी घटना आहे. जवळा गावातील या परिवर्तनवादी पुरोगामी निर्णयाचा तालुक्यातील इतर नेते मंडळी आदर्श घेणार का? असाच फायदा इतर गावातील ग्रामपंचायतीत दिसणार का? असा सवाल या निमित्तानं उपस्थित होताना दिसतोय. जवळा गाव हे तसं पाहिलं तर लोकसंख्येच्या दृष्टीनं तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. या गावात मोठी बाजारपेठ असल्यानं आर्थिक उलाढाल ही लक्षणीय प्रमाणात होताना दिसते. सांगोला तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी काकासाहेब साळुंखे पाटील यांची जवळा ही जन्मभूमी. त्यांच्या पत्नी स्वर्गीय हरिभक्तपरायण शारदादेवी साळुंखे पाटील तथा काकी यांनीही जवळा गावाला आध्यात्मिक विचार देण्याचं काम केले. आज त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र तथा माजी आमदार दीपक आबा हे या गावाचं राजकारण पाहतात. पुरोगामी विचारांचा वारसा लाभलेल्या दीपक आबांच्या घराण्यानं आज तागायत सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. जवळा ग्रामपंचायतीत यापूर्वीही बौद्ध समाजाचा उपसरपंच बनला होता. आज पुन्हा एकदा बौद्ध समाजाला सरपंच पदाच्या निमित्तानं जवळ्यासारख्या एका मोठ्या गावाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. सरपंच पद हे गावखेड्यातील अत्यंत महत्त्वाचं पद असतं. गावाच्या विकासाची सर्व सूत्र सरपंचाच्या हाती असतात. एरवी या सरपंच पदावर बऱ्यापैकी खुल्या गटातील व्यक्तीचीच वर्णी लागत असते. या पदावर आरक्षण पडल्यावरच त्या त्या जात वर्गातील व्यक्तीला त्या पदाची संधी मिळत असते. यातूनच राजकीय संधीची वाढ खुंटत असते. असं सर्व एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला वंचित घटकातील लोक अशी पदं न मिळाल्यामुळं विकासापासून वंचित राहण्याची शक्यता असते.
जात धर्मात गुरफटलेल्या अशा सर्व राजकीय वातावरणात माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तालुक्याला एक सुखद धक्का दिलाय. सरपंच पदाच्या खुल्या जागेवर सज्जन मागाडे यांची निवड करून त्यांनी एक नवीन पायंडा पाडल्याचं दिसून येतंय. नवनिर्वाचित सरपंचाला एक वर्षाचा कालावधी मिळणार असला तरी सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या ही घटना राज्यात एक वेगळा संदेश देणारी आहे. पुढील काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होत आहेत. त्याची रणनीती विविध पक्षांकडून आखली जाते. अशाच राजकीय स्थितीत माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी घेतलेला हा राजकीय निर्णय तालुक्यातील इतर पक्षांच्या नेतेमंडळींसाठी एक मोठा पॉलिटिकल मास्टर स्ट्रोक मानला जातोय. कारण देण्यात आलेलं सरपंच पद हे एका गावापुरतं असलं तरीही त्याचा सकारात्मक परिणाम तालुक्यातील एकूण राजकारणावर आगामी काळात होताना दिसणार आहे. जवळा गावात घेण्यात आलेल्या या निर्णयामुळं तालुक्याच्या राजकारणात एक उत्साहाचं वातावरण तयार झालंय. निवडणुकीत वंचित मागासवर्गीय समाज घटकातील मते मिळावीत यासाठी महापुरुषांची नावं उठता बसता घेणाऱ्या नेत्यांना जवळा गावातील या घटनेमुळं चांगलीच चपराक बसली आहे. ही केवळ चपराकच नव्हे तर तो पॉलिटिकल मास्टर स्ट्रोकही आहे. निवडणुकीपुरतं वंचित समाजाला सोबत घेऊन नंतर वाऱ्यावर सोडणाऱ्या नेत्यांना जवळा गावातील या घटनेमुळं जणू आरसाच दाखवण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत तालुक्यातील वंचित मागासवर्गीय समाज घटक हा निर्णायक भूमिकेत राहिला होता. या निर्णायक घटकाचा काही पक्षांना फायदा झाला तर काही पक्षांच्या नेत्यांना तोटा झाल्याचंही दिसून येतंय. मात्र कोणतीही निवडणूक नजीकच्या काही दिवसात आली नसतानाही आगामी एक वर्षासाठी मागासवर्गीय समाजातील ग्रामपंचायत सदस्याला सरपंच बनवून दीपक आबांनी तालुक्याला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय.
दीपक आबांनी घेतलेला हा निर्णय फक्त एका गावापुरता असला तरीही तालुक्यातील अशा असंख्य ग्रामपंचायतींमध्ये वंचित मागासवर्गीय घटकातील अनेक तरुण मोठ्या ताकदीनं गावाची धुरा सांभाळू शकतात. अशाही तरुणांना अशा महत्त्वाच्या पदांवर संधी मिळण्याची नितांत गरज आहे. सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी खुल्या जागेवर एका मागासवर्गीय घटकातील सदस्याला सरपंच पद देणं ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी अशी सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयोग जवळा गावातून सुरुवात केला असला तरी तालुक्यातील इतर पक्षांनीही अशा पद्धतीचे प्रयोग करण्याची नितांत गरज आहे. निवडणुकीच्या काळात महापुरुषांच्या विचारांचं दाखलं देऊन अशा मागासवर्गीय घटकांकडून मतांचं दान आपल्या पदरात पडण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांची नेते मंडळी प्रयत्नशील असतात. मात्र निवडणुका संपताच या समाजाला दुर्लक्षित केलं जातं. मात्र विधानसभा निवडणुकीत पराभूत होऊन सुद्धा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी खुद्द स्वतःच्याच गावात एका मागासवर्गीय तरुणाला खुल्या जागेच्या सरपंच पदावर सरपंच पदाची संधी देऊन एक वेगळा सामाजिक संदेश तालुक्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. जवळा गावातील या घटनेकडं केवळ एक प्रयोग न पाहता एकूणच पुरोगामी विचारांचं अनुसरण करीत असताना सामाजिक आणि राजकीय समता प्रस्थापित करण्यासाठी तालुक्यातील विविध पक्षातील इतर नेते मंडळींनी अशा गोष्टींना प्राधान्यानं पुढं आणण्याची गरज आहे. असं झालं तरच राजकीय नेते मंडळींच्या सोबत फिरणाऱ्या, सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांनाही एक आत्मबळ येईल. जवळा गावात दीपक आबांनी घडवलेला हा सामाजिक समतेचा प्रयोग आता राज्यभरामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. आगामी काळात तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींमध्येही अशा पद्धतीचा प्रयोग होईल अशी आशा या निमित्तानं करायला हरकत नाही.
आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या संकल्पनेतून आज सर्वसाधारण जागेसाठी सरपंचपद असताना आबांनी ते माझ्यासारख्या बौद्ध युवकाला ते बहाल केलं. मी सर्व समाजाच्या वतीनं प्रथमतः आबांचं मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.